हॅलो my dear, मी किरण बारशे, सेवानिवृत्त केंद्र प्रमुख. माझ्या ह्या सुसंवाद मनाचा मनाशी या चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. मागील व्हिडिओमध्ये आपण स्टेडी पर्सनॅलिटीची ओळख आणि स्वरूप बघितले होते. त्याचप्रमाणे स्टेडी पर्सनॅलिटीमधील गुणवैशिष्ट्येसुद्धा बघितली होती आणि ही कशा प्रकारे ह्या पर्सनॅलिटीज आहेत त्या discprofileची सुद्धा माहिती आपण घेतली होती. आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये डिस्क या स्टेडी पर्सनॅलिटीमधील जे दोष आहेत किंवा कमतरता आहेत त्याबाबत आपण परिचित होणार आहोत. आता ह्या पर्सनॅलिटीमधील जे दोष आहेत किंवा कमतरता आहेत हे दूर कशा करता येतील जेणेकरून ही पर्सनॅलिटी परिपूर्ण होईल, त्या दृष्टीने सुद्धा मी काही टिप्स देणार आहे. त्यासाठी आपणास हा व्हिडिओ पूर्ण बघावा लागेल. आपण खूप स्किप करू नये अशी माझी विनंती राहील, आग्रह राहील. तेव्हा स्किप न करता पूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी आपण वेळ काढून हा पूर्ण व्हिडिओ बघावा. तेव्हा आपणास माझे व्हिडिओ आवडले असतीलच तेव्हा माझ्या ह्या व्हिडिओला लाईक करावे, शेअर करावे, तसेच मला सबस्क्राईब करून कमेंटसुद्धा करावेत. म्हणजेच आपणास कोणकोणत्या प्रकारचे व्हिडिओ आवडतात त्या दृष्टीने मी माझे पुढील व्हिडिओ बनवणार आहे. तेव्हा अधिक वेळ न घालवता आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, आज आपण ह्या एस टाईप म्हणजे स्टेडी पर्सनॅलिटीच्या काही कमतरता किंवा दोष आहेत या दोषाबद्दल आपण उहापोह करणार आहोत. स्टेडी पर्सनॅलिटीची मंडळी ह्या जास्त हेवादी नसतात आणि ही मोठे स्वप्न तयार करून त्यावर नियोजनपूर्वक काम करत नाहीत. प्रयत्नात सातत्यसुद्धा ठेवत नाहीत. यांच्या स्वतःपेक्षा इतरांचा जास्त यांना विचार असतो. ध्येय ठरविताना इतर काय म्हणतील, इतरांना काय वाटेल याचाच विचार जास्त करतात. स्वतःला सिद्ध करून दाखवण्याकडे दुर्लक्ष करतात. जे आहे तेच बरोबर आहे या वृत्तीने ते पुढे वाटचाल करत असतात. ही मंडळी निर्णय घेण्यात फार स्लो असतात. चहा की कॉफी यावर सुद्धा ते 10 मिनिट घालवू शकतात, कारण निर्णय घेण्यामध्ये ते विलंब करतात.
यांना नाही म्हणायला अवघड आहे. हो करू असं बोलतात, नंतर स्वतः स्थानात जातात. ही मंडळी फार भावनाप्रधान आहे. एखादा रागावला तर ही मंडळी जातात टेन्शनमध्ये, स्ट्रेस घेतात. सर्वात जास्त अँझायटी, डिप्रेशन ही स्टेडी पर्सनॅलिटीमध्ये आढळून येते आणि अशा अनेक उदाहरणामधून सुद्धा सिद्ध झालेलं आहे की स्टेडी पर्सनॅलिटीची मंडळी हे अँझायटीचे शिकार होतात, डिप्रेशनचे शिकार होतात, अनेक मानसिक आजाराचे शिकार होत असतात. स्टेडी पर्सनॅलिटीची मंडळी ही कम्फर्ट झोनच्या राजा असतात. यांना बदल अजिबात आवडत नाही. ही मंडळी भावना दाबून ठेवतात. ही मंडळी फार भावनाप्रधान असतात, व्यक्त होत नाहीत. वर्षानुवर्षे एकाच इमोशनमध्ये राहतात. कधी काळी कोणी जर बोललं असेल, कोणी रागावलं असेल, काही घटना घडली असेल तर त्याच इमोशनमध्ये हे वर्षानुवर्ष राहतात. ही मंडळी यशापेक्षा इमोशनला महत्त्व सांगणे हा माझा उद्देश नाही आहे मित्रांनो.
पर्सनॅलिटी
तर पर्सनॅलिटी सांगून त्यांच्यामधले गुणवैशिष्ट्य माहीत झाल्यानंतर त्या व्यक्तीशी कसं वागावं किंवा त्या व्यक्तीने स्वतःमध्ये जे दोष आहेत, त्या कमतरता आहेत, ह्या दूर कशा कराव्यात या दृष्टीने सुद्धा आपल्याला विचार करायचा आहे आणि त्यासाठीच माझा हा तयार करण्याचा उद्देश आहे. जे स्टेडी पर्सनॅलिटीची मंडळी आहेत यांचं हृदय फार मोठं असते, म्हणून त्यांना हाताळताना आपल्याला फार हळूवार हाताळावं लागतं, कारण हे अत्यंत भावनिक असतात. त्यांना मोठ्याने बोललेलं आवडत नाही, त्यांना शांत आवाजात बोलावं, कारण मोठ्याने जर बोललं, रागावलं तर हे लगेचच भावनिक होतात आणि स्ट्रेस घेतात. आवाज वाढवला तर यांचा मूड ऑफ होतो. ह्या मंडळींना मित्रांना ॲप्रिशिएशन द्या. तू खूप छान करतोस, किती छान तुझं अक्षर आहे, तू किती छान दिसतोस, तुझं काम किती छान आहे, एवढं म्हटलं की मोटिवेशन 100% देऊ नका.
अचानक बदल वाढ.
त्यांना थोडं आधी कळवा, बघ आपल्याला पुढील आठवड्यापासून नवीन काम सुरू करायचं आहे, माहित आहे ना तुला, माहिती करून घे. अशा प्रकारे त्यांना निर्णय घेण्यासाठी वेळ द्यावा. आज आता ताबडतोब ह्या उक्तीप्रमाणे ही मंडळी वागणारी नाही आहे.
त्यांना निर्णय घेण्यासाठी वेळ लागतो, म्हणून शांततेने, नम्रतेने आणि हळूहळू ते बदल स्वीकारतात. स्टेडी अर्थात स्थिर व्यक्तिमत्वाच्या मंडळींना भावना सोडून प्रॅक्टिकल जीवन जगण्यासाठी सतत प्रेरित करावं लागतं, कारण हे भावनेमध्ये जास्त वाहत जात असतात. भावनिक बुद्धीचा वापर कमी करून तर्कबुद्धीचा वापर जास्त करण्यासाठी आपल्याला यांना प्रोत्साहित करावं लागतं. नातेसंबंधात भावनेसोबत स्वतःच्या फायद्या तोट्याचा पण विचार करावा लागतो, याची सुद्धा कल्पना यांना आपल्याला वारंवार द्यावे लागते, कारण नातेसंबंध जपण्यामध्ये हे फार अग्रेसर असतात, कुणालाही दुखवत नाहीत. म्हणून आपल्याला हळुवारपणे यांना यांच्या फायद्याची गोष्ट, तोट्याची गोष्ट सांगावी लागते. यांना छोटे छोटे टार्गेट दिल्यास हे आपल्या त्या कामामध्ये झोकून देऊन हे काम पूर्ण करू शकतात. कुणीतरी यांच्या इमोशनला समजून घेणारा असावा, त्या कुटुंबात असावा, त्या कार्यालयामध्ये असावा. ही मंडळी वारंवार टार्गेट स्किप करणे, यांचं नियोजन बिघडत राहत असतंय आणि हे या व्यक्तिमत्वासाठी फार कॉमन आहे. पुन्हा पुन्हा आपल्याला यांना ध्येयावर आणावं लागते, पुन्हा पुन्हा नियोजन यांना समजावून सांगावं लागते. म्हणजेच आपल्याला त्या दिलेलं जे काम आहे, असं उद्दिष्ट आहे, हे वेळेत पूर्ण होऊ शकतं. ही मंडळी अत्यंत भावनिक असल्यामुळे यांचा मूड सतत स्विंग होत असतो, म्हणून पुन्हा पुन्हा यांना ध्येयावर जाणीवपूर्वक आणावं लागतं. यांचा उपयोग अनेक ठिकाणी आपण चांगल्या प्रकारे करू शकतो. या व्यक्तिमत्वाची मंडळी शिक्षक, समन्वयक, कौन्सलर, HR म्हणून किंवा कस्टमर सपोर्ट म्हणून छान काम करू शकतात. हेल्पर रोलसुद्धा फार चांगल्या प्रकारे हे पार पाडू शकतात. ही मंडळी गोल्ड आहेत आणि त्यांची सर्वात मोठी शक्ती म्हणजे लोकांशी नातं जोडण्याची आहे, नातं टिकवण्याची यांची क्षमता प्रचंड आहे. सोशल वर्कमध्ये, सामाजिक कार्यामध्ये अत्यंत अग्रेसर असतात. सामाजिक कार्यामध्ये असणारी मंडळी ही स्टेडी पर्सनॅलिटीचीच असतात, हे असं आपल्याला अनेक उदाहरणावरून सिद्ध झालेलं आहे. Steady Personality म्हणजे झाडाच्या सावलीसारखे लोक स्वतः शांत राहतात, म्हणजे आणि इतरांना सुद्धा शांत करतात. अशा लोकांनी हे जग फार सुंदर केलं आहे. Steady Personality शांत, सोज्वळ पण मनाने अत्यंत मजबूत. अशा लोकांना समजून घ्या, कारण ते तुमच्या आयुष्यात स्थिरता आणतात. स्टेडी आहे. अशा प्रकारे आपण आज स्टेडी पर्सनॅलिटीला पाहिलं आहे.
आपण ज्या काही पर्सनॅलिटीज पाहिल्या याबाबत काही प्रश्न असतील, काही शंका असतील तर कृपया कमेंटमध्ये आपण नोंदवावेत, त्याबाबत मी आपणास अवगत करेन. बघितल्याबद्दल धन्यवाद. माझं चॅनल सबस्क्राईब करावं अशी मी पुन्हा विनंती करून मी या ठिकाणी थांबतो आणि पुढील व्हिडिओमध्ये आपण जी शेवटची पर्सनॅलिटी आहे ती अर्थात चौकस व्यक्तिमत्व, या चौथ्या पर्सनॅलिटीबद्दल आपण जाणून घेणार आहोत. तेव्हा पुढील व्हिडिओ लवकरच आपणासमोर मी घेऊन येणार आहे. तेव्हा माझ्या नवीन व्हिडिओ आपणास तात्काळ मिळण्याकरता बेल आयकॉन जरूर क्लिक करावा.